नमस्कार मित्रांनो, creatorycharm मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण जात आहोत अमरावती जिल्ह्यातील daryapur तालुक्यातील महिमापूरला, जिथे 7 मजली पायाविहीर आहे, म्हणजे स्टेपवेल. ही विहीर संपूर्ण विदर्भात प्रसिद्ध आहे. याचा इतिहास असा आहे की जी अचलपूरची निजामशाही आणि हैदराबादच्या गोलकोंडाची कुतुबशाही यांच्या मधल्या प्रवासाच्या दोन मार्गापैकी एक मार्ग हा अमरावती जिल्ह्यातील सावळापूर, कोल्हापूर, महिमापूर येथून हैदराबादकडे जायचा आणि दुसरा मार्ग अचलपूर ह्या राजधानीतून पाथर्डी, माहूर, चंद्रपूर आणि मध्य प्रदेशातील बैतूलपर्यंत जायचा. या मार्गाने सुलतान आणि त्यांचे सैन्य जात असताना सैन्याचा पडाव असणाऱ्या ठिकाणी अनेक विहिरी बांधण्यात आल्या. त्यापैकी ही एक विहीर ही महिमापूरची. सैन्याला सहजपणे पाणी उपलब्ध होणे हा प्रमुख हेतू या विहिरीमागे होता. मित्रांनो, तर आता आपण येऊन पोहोचलो आहोत महिमापूर या गावात. मित्रांनो, हे जे आपण बघित आहात हे या विहिरीचा वरचा भाग आम्ही आपणास दाखवतोय की ज्या विहिरीला चौबाजूने एक परकोट टाईप असे उंच भिंत बांधलेली आहे, जेणेकरून कोणी वरून न डोकावता किंवा वरून काही अपघात न हो या दृष्टीनं हा बांधण्यात आला असावा असा अंदाज आहे. मित्रांनो, यादवकालीन आणि बहामनीकालीन असे दोन मतप्रवाह ह्या विहिरीच्या इतिहासाबाबत आहेत. महिमापूर या गावाच्या मधात ही विहीर आहे. ह्या विहिरीचे संपूर्ण बांधकाम मध्य प्रदेशात आढळणाऱ्या तांबूस रंगाच्या दगडाचे आहे. मित्रांनो, चौकोनी आकाराची ही विहीर जवळपास 80 फूट खोल आहे आणि ह्या विहिरीची रुंदी 40 मीटर इतकी आहे. बघा, चौबाजूनी विहिरीला असा परकोट बांधल्यासारखा आपणाला दिसतोय. आम्ही याचा बाहेरून सध्या लुक घेतलेला आहे.
आणि गूढ रहस्यमयी अशी एक विहीर आहे. पण इथे एकट्याने येऊ नये, कारण आतमध्ये अशी शांतता असते की एकट्याला इथे भीती वाटेल. पण सध्या सरकारने आणि या गावातील लोकांनी ह्या विहिरीकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून येते. मागे एक दोन वर्षात जवळपास ह्या विहिरीचे पुनर्बांधकाम करण्यात आले होते, म्हणजे विटा पडलेल्या होत्या, दगड निघालेले होते, तर ते नवीन करून इथे बांधण्यात आलेले आहेत. मित्रांनो, हे आहे महिमापूरचे हनुमान मंदिर. ते सध्या आज बंद आहे. तर चला आता आपण आतमध्ये बघूया आणि विहिरीचं निरीक्षण करूया. मित्रांनो, तळघरात जणू किल्ला बांधला असावा असाच थाट ह्या विहिरीचा पाहायला मिळतो. अनेक पर्यटक, इतिहास तसेच स्थापत्यशास्त्रांच्या अभ्यासकांसाठी ही विहीर नेहमीच आकर्षणाचे केंद्र ठरत आलेली आहे. मित्रांनो, तळघरात 7 मजल्यांची असणाऱ्या ह्या विहिरीत उतरण्यासाठी 88 पायऱ्या आहेत. या पायऱ्या उतरताना आपण एखाद्या किल्ल्याच्या प्रवेशद्वारातूनच जात आहोत की काय असा अनुभव येतो. पायऱ्यांद्वारे विहिरीत खाली उतरताना विश्रांतीसाठी काही टप्पे आहेत. ह्या विहिरीच्या आत शिरल्यावर विहिरीच्या चारही बाजूनी फिरता येईल आणि बसता येईल अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. विहिरीच्या तळाशी चारही बाजूंनी मोठ्या समान रचना करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आज आपण सप्टेंबर महिन्यात इथे आलेलो आहोत, पण पर्यटकांची पाहिजे तशी इथे गर्दी झालेली नाही आहे. तर ह्या विहिरीत तांबूस रंगाच्या दगडासह काही ठिकाणी या विहिरीच्या बांधकामात काळा दगड देखील वापरण्यात आलेला आहे.
तांबूस दगड हा मध्य प्रदेशातून ह्या ठिकाणी आणण्यात आलेला आहे. ही संपूर्ण विहीर कातीव दगडात बांधलेली असून नैसर्गिक झऱ्यांसाठी विहिरीला जागोजागी छिद्र सोडण्यात आलेली आहेत. या विहिरीत अनेक कमानी, छोट्या खोल्या, सुरक्षित कोणाकडे मागच्या आणि वरच्या बाजूस राहता येईल अशी दालने आहेत. ह्या दालनांमध्ये जाण्यासाठी स्वतंत्र पायऱ्यांची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही विहीर जवळपास 900 वर्षे जुनी असल्याचे मत आहे. खर तर महिमापूर येथील विहीर नेमकी यादवकालीन की बहामनीकालीन असे इतिहास अभ्यासकांचे दोन मतप्रवाह आहेत. काही इतिहासकारांच्या मते महिमापूर येथील विहीर 800 ते 900 वर्षे जुनी आहे. देवगिरींचे यादवांच्या राजधानीचे ठिकाण हे दौलताबाद होते. त्यांच्या राज्याची सीमा सातपुडा पर्वतरांगेपासून तापी नदीच्या खोऱ्यापर्यंत पसरलेली होती. यादवांच्या काळात देवगिरी ते अचलपूरपर्यंत 12 विहिरी बांधण्यात आल्या होत्या. त्यापैकी एक विहीर महिमापूरची आहे. मित्रांनो, आता पावसाळा सुरू असून सुद्धा ही विहीर कोरडी ठण्ण झालेली आहे. ही विहीर, ह्या विहिरीचे एक सत्व होतं, म्हणजे यातील पाणी जे गावकरी किंवा इतर पर्यटक घेत असेल ते औषधीयुक्त होते असे म्हणतात. पण काही वर्षाच्या आधीपासून ह्या विहिरीला पाणी येणे बंद झालेले आहे. आता नेमके कारण काय असेल हे देव जाणे किंवा निसर्ग जाणे. लोकांच्या वेगळी वेगळी मते, वेगळी वेगळी भाकीत, त्यामुळे सुद्धा लोक इथे जास्त येत नसावे आणि हे क्षेत्र पर्यटनाच्या दृष्टीने अजून विकसित व्हायचे आहे. पण आपल्याला जर विहिरीतली गूढ रहस्य जर जाणून घ्यायचे असेल तर आपण जरूर ह्या महिमापूरला भेट द्यावी आणि विहिरीचे सखोल बांधकाम, तेथील रचना आणि तेथील पायऱ्यांची ठेवण याचा अभ्यास करावा. मित्रांनो, ह्या विहिरीबाबत अनेक आख्यायिका आहेत. जसे की ह्या विहिरीत आधी काही चोर, गुंडे आणि जे लुटारू होते, मोठे मोठे लुटारू, त्यांचा सुद्धा इथे अधिवास होता आणि इथे जे राहत होते लपून, पण ते गावकऱ्यांना सुद्धा माहीत नव्हतं. तर एक वेळ गाव म्हणजे एकांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही एक वेळ इथे पाणी भरत असताना आम्हाला एका बाळ रडण्याचा आवाज आला. तर बाळ रडण्याचा आवाज आला म्हणून आम्ही खाली खाली गेलो तर आतमध्ये जी खोलीसारखी जी दिसते त्यामध्ये एक बाई आणि तिचं लहान लेकरू होतं.
तर आम्ही तिला विचारलं की तू कोण आणि ती कशी? तेव्हा तिने सांगितले की आम्ही इथे एक महिन्यापासून राहत आहोत आणि माझी डिलिव्हरी झालेली आहे आणि माझे पती हे चोर आहेत आणि आम्ही इथे लपून बसतो आणि इतर सहकारी सुद्धा आहेत. तर अशा वेगळ्या वेगळ्या आख्यायिका आहे आणि तिथे असे जुने जे लुटारू होते ते आपलं धन दौलत सोने सुद्धा त्या विहिरीत टाकत होते असे म्हणतात. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक सुद्धा करा.